नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. दिनांक एकोणतीस रोजी सर्वत्र श्री चक्रधर स्वामी महाराज जयंती साजरी होत असून सावदा येथे देखील श्री महानुभाव श्रीकृष्ण मंदिरातर्फे श्री सुरेशराज शास्त्री मानेकर बाबा यांनी चक्रधर स्वामी जयंतीनिमित्त सावदा येथे भव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून याच कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला येथील मंदिरास केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी भेट दिली व कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, बेटी बचावच्या जळगाव जिल्हा संयोजिका सारिका चव्हाण, जे के भारंबे तसेच सचिन बराटे यासह मान्यवर उपस्थित होते. बघा आता वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
जय श्री चक्रधर. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सावदा येथील जेहरा मॅरेज हॉलमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन मोठ्या हर्षोल्लासात आपण संपन्न करीत आहोत. नुकतंच मागील वर्षी शासनानं शासकीय स्वरूपामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी अवतार दिन शासकीय स्वरूपात साजरा व्हावा असा आदेश पारित केलेला आहे आणि त्याप्रमाणे संपूर्ण शासकीय स्तरावर हा अवतार दिन संपन्न होत आहे. आपल्याही परिसरामध्ये सामुदायिक स्वरूपामध्ये या परिसरामध्ये खूप मोठा भक्तवर्ग श्री चक्रधर स्वामींचा आहे. त्यांच्याही मनात अशी इच्छा होती की आपणही आपल्या परिसरामध्ये आणखी भव्य स्वरूपात तालुकास्तरीय का असेना पण एखादा आपल्या परिसरात देखील महानुभाव पंथाचे आणि भगवान श्री चक्रधर स्वामींचे खूप मोठा शिष्य परिवार भक्तवर्ग या परिसरात आहे. त्या सर्वांची मनापासून अशी इच्छा होती की भगवान श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन भव्य थाटामाटात आणि अतिशय चांगल्या प्रकारे इथे साजरा व्हावा, संपन्न व्हावा. या हेतूने आपल्या परिसरातील प्राचार्य श्री राजधर बाबाजी शास्त्री, आचार्य श्री चोरमांगे बाबाजी शास्त्री, आचार्य श्री कृष्णराज बाबाजी पाचराव तांदलवाडी, तपस्विनी वैशालीताई आराध्य या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम इथे आयोजित करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे उद्या सकाळी नऊ वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परिसरातील समाजसेवी मंडळी जी आहेत त्यातमध्ये प्रामुख्याने डॉक्टर आहेत, वकील आहेत आणि पत्रकार या सर्वांचा सत्कारही आपण करणार आहोत. या कार्यासाठी आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलाचार्य वरदहस्त बिडकर बाबाजी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय जनार्दन हरिजी महाराज, हरणे बाबाजी आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजनजी, वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे, या परिसराचे आमदार आपले चंद्रकांत भाऊ पाटील, अमोलदादा आणि सर्वच मंडळी परिसरातील सर्व राजेंद्रजी फडके ही सर्व मंडळी इथे उपस्थित राहणार आहेत. खासदार स्मिताताई पण उपस्थित राहणार आहेत. आदरणीय रक्षाताई ज्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांनाही या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं होतं, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव त्यांना उद्या संभाजीनगर जावं लागतं आहे, म्हणून आजच त्यांनी या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. इथे आज येऊन भेटून गेले आहेत. असे सर्वच मंडळी या कार्याला हजर राहणार आहेत. आपण सर्वांनी या कार्याला उपस्थित राहावं. भगवान श्री चक्रधर स्वामींच्या प्रती आपली श्रद्धा सुमन अर्पण करण्यासाठी आपण सर्वांनी इथे एकत्रित यावं. सर्वच भाविकांना, सर्व संत मंडळींना, सर्व सद्भक्तांना मी नम्रपणे आवाहन करत आहे. दंडवत प्रणाम.